नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 1 जून 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी दर 2050, सर्वसाधारण आहे 2050. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2051 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 186 क्विंटल, कमीत कमी 2100, सर्वसाधारण आहे 2317, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक 47 क्विंटल, कमीत कमी 6050, सर्वसाधारण आहे 6413. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6600 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 6700 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6801 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात आहे लोकल आवक 44 क्विंटल, कमीत कमी 5300, सर्वसाधारण आहे 10,405, जास्तीत जास्त दर आहे 12,230 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 903 क्विंटल, कमीत कमी 4054 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4528 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4615 रुपये क्विंटल. शेतमाल तेल जाते पांढरा आवक 5 क्विंटल, कमीत कमी 11,400, सर्वसाधारण 11,500, जास्तीत जास्त दर आहे 11,600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.